श्रीगणेशाय नमः श्रीगुरुदेवदत्त अनन्तकोटिब्रह्माण्डनायकराजाधिराजयोगिराजसचिदानन्द सद्गुरु श्री अक्कलकोटनिवासी अवधूतचिन्तन श्रीगुरुदेवदत्त श्री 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 श्री, श्री, श्री। स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ सुरुवातीला आपण हे एक माळ जप करणार आहोत श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ

श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ अनंतकोटी ब्रह्मांड नायक दिराज योगिराज सचिनंद सद्गुरु श्री अक्कलकोट निवासी अवधूत चिंतनश्री वदत्त श्री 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 श्री, श्री, श्री स्वामी समर्थ महाराज की जय श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ <coughs> श्री स्वामी चरित्र सारामत अध्याय दहावा श्री गणेशाय महा गाठी होते पूर्व पुण्य म्हणून पावलो नर जन्म याचे सार्थक उत्तम करणे उचित आपणा ऐसे मनी करुणी विचार आरंभिले स्वामी चरित्र ते शेवशी नेणार स्वामी समर्थ असती पय हावेरी नामक ग्रामी यजुर्वेदी ग्रस्थाश्रमी बाळप नामे दोनी राहत होते आनंदे संपत्यानी आणि संतती अनुकूल सर्वतया प्रति सावकारी सराफी करीती जनी वागती प्रतिष्ठित तीस वर्षांचे वय झाले संसाराते उभगले सेवेचे से दिवस आले मती पालटली तयांची जरी संसारी वर्तती तरी मनीना नाही शांती योगे सद्गुरु आपणा प्रति उठे आता भेटले पंचपकाने सुवर्ण ताटी भरून आपणा पुढे ऐशा गोष्टी उल्हासले मानस तात्काळ केला निर्धार सोडावे सर्व घरदार मायापास दृढ तर विवेक शस्त्री तोडावा सोलापुरी काम आमासी ऐसे सांगुनी सर्वत्रांशी निघाले सद्गुरु सोदासी घरदार सोडिले मुरगोड ग्राम प्राख्यात तेथे आले फिरत फिरत जेथे चिदंबर दीक्षित महापुरुष जन्मले मुरगोडी मल्हार दीक्षित वेदशास्त्री परांगत पारंगत धर्मकर्मी सदारत ईश्वर भक्त तैसाची परितया नाही संतती मनोनी उद्विग्न चिंती मग शिवाराधना करीती कामना चित्ती धरोणी द्वादश वर्षे अनुष्ठान केले शंकराचे पूजन शिव प्रसन्न होऊन वर देत तयासी तुझी भक्ती पाहु सं, संतुष्ट झाले माझे मन मीच तुझा पुत्र होईन भरवसा पूर्ण असावा ऐकून या वरासी आनंदले मानसी वार्ता सांगता कांतेसी तेही चित्ती तोषली नवमास भरता पूर्ण कांता प्रसवली पुत्ररत्न मल्हार दीक्षिते आनंदून संस्कार केले यरी बाल के चिदंबर तया शुक्ल पक्षीय समान बाळ वाढू लागले पुढे केले मौजी बंदन वेदशास्त्री झाली निपुन निघटू शिक्षा व्याकरण काव्य ग्रंथ पडविले एकदा यजमानाचे घरी व्रत होते गजगौरी चिदंबर तया अवसरी पूजे लागी आनिले प्रतिष्ठा मंत्र म्हणता गजाशी प्राण येऊन चालू लागला हे पाहता विस्मित झाले ऐशा लीला अपार ऐशाली चिदंबर प्रत्यक्ष शंकर अवतरले असो पुढे प्रौढपणी यज्ञ केला दीक्षितांनी सामग्री मिळवून दर्व बहुत खर्चिले तयासमयी एके दिनी ब्राह्मण बैसले भोजनी तूप गेले सरोनी दीक्षितांते समजले जले भरले होते घट तयासी लाविता अमृत हस्त ते झाले समस्त आश्चर्य करीती सर्वजण तेव्हा पुणे शहरामाजी पेशवे भेटे रावबाजी एके समयी ते सहजी दर्शनाते पातले अन्यायाने राज्य करीत दुसऱ्यांचे द्रव्य हरित यामुळे जन झाले त्रस्त दाद त्यांची लागिना दयाने हे ऐकून मुरगोडी आले धावून म्हणती दीक्षितांचे सांगून दादा फुली राव बाजीशी प्रतांत कर्णोपकर्णी झाला सुत मन जे सांगतील दीक्षित ते आमांनी करवेना मग दीक्षिताशी निरोप पाठविला आम्ही येतो दर्शनाला तरी आपण आम्हाला त्वरित निरोप ऐसे सांगता दीक्षितांप्रती यावेळी काय बोलती आता पालटली तुझी मती वरित मागसी निरोप कोपला तुझवरी ईश्वर जाईल राज्य लक्ष्मी सर्व वचनी ठेवी निर्धार निरोप तुझला दिला असे सिद्ध वाक्य सत्य झाले रावबाजींचे राज्य गेले भ्रमावर्ती राहिले परतंत्र जन्मवरी एके समयी अक्कलकोटी दीक्षितांच्या निघाल्या गोष्टी देवा बोलले स्वामी येते आम्ही त्या ते जाणतो यज्ञ समारंभाचे अवसरी आम्ही होतो त्यांचे घरी उपवाडण्याची कामगिरी आम्हाकडे ती होती महासिद्धी दीक्षित त्यांचे वर्णिले अल्पवृत्त मृगोडी बाळपायत पुण्य स्थान जाणून तेथे ऐकला वृत्तांत अक्कलकोटी स्वामी समर्थ भक्तजन तारणार्थ येथील रूपे इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा परीसोत प्रेमळ भक्त दशोमाध्याय गोडहा श्री स्वामी भवतु, श्री रस्तु। श्री स्वामी समर्थ अध्याय अकरावा श्री गणेशाय नम मागले अध्यायी वर्णिले बाळप्पा मृगोडी आले पुण्यस्थानी राहिले दिनरात्री आनंदे तेथे कळला वृत्तांत अक्कलकोटी साक्षात येथे रूपे श्रीदत्त श्री दत्त परी मुरगोडीचे विप्र बाळपाशी सांगत गाणगापूर विख्यात महाशक्त भीमाती तेथे आपण जाऊणी बैसावे हे अहो अनुष्ठानी श्री गुरु गुरु स्वप्नी येऊनी सांगते तैसे करावे मानवला तयाशी विचार निघाले ते तोनी सत्वर जवळी केले गाणगापूर परम पावन ते बाळप्पा तेथे पातले तान पाहुणी आनंदले नसिंह सरस्वती पाहुले प्रेम भावे बंदिली त्रास काळी उठोणी संगमावरी स्नान करुणी जपध्यान आटपुनी मागुती ये गावात सेवेकर बरोबरी मागोनिया मजुकरी भोजनोतर संगमावरी परतोनी ये मध्यान स्नान करोणी पुन्हा वैशती जपध्यानी आसता संध्या स्नान करावे करोनिया संध्या वदन जपानी नाम स्मरण रास्त्राजी सद्गुरु प्राप्ती करिता सोडून ग्रह सुख कांता शीतोष्णाची प्रवान करिता आनंद उत्ती राहती शीतोष्णाचा होय त्रास अर्धपोटी उपवास हरितयाचे मानस कदा उदास मोदीची आयाराम सेवे तरी राहत होते गाणगापुरी त्यांना देखूनी आयशी परी बाळ पासी बोलती तुम्ही भिक्षा घेऊन इंटे आवे आमुचे सदनी जे जे पडेल तुम्हास कमी येते आम्ही पुरवठी बाळ पासी मानवले दोन दिवस तैसे केले पोट भरून जेवले करी संकोच मानसी जाने सोडिले त्यांचे घरी मागोनिया मधुकरी जावोनिया संगमावरी झोळी बंदकी बुडवावी मग खाव्या भाकरी ऐसा नेम चालविला ऐसे लोटले काही दिवस सर्व शरीर झाले क्रश निशिदिनी चिंता चित्ता स सद्गुरु प्राप्तीची लागली ही ना फुले प्राप्तन भोग भोगावी दारुन पहावे सद्गुरु चिरण ऐशे पुण्य नसेची एक मास होता निश्चिती स्वप्नी तीन इतिमृती बाळप्पा चित्ती सुखावे पंधरा दिवस गेल्यावर निद्रिस्त असता एके रात्री एक ब्राह्मण स्वप्ना भीतरी येऊन अक्कलकोपी श्री दत्त स्वामी रूपे नांदे जाऊन त्वरित कार्य चित साधावे आपण केले अनुष्ठान पूर्ण जाण आण काही दिन क्रम आपला चालवावा मग कोणी एके दिवशी बाळपाले संगमाशी करी ठेवून वस्त्राशी गेले स्नान करावया परतले स्नान करोणी सत्वराने त्या स्थानी वस्त उचिलता खालोनी वृश्च एक निघाला दयाशी त्यांनी न मारिले नित्य कर्म आटोपिले ग्रामा मागे परत आले गेले भिक्षाकारणे त्या दिवशी ग्राभा ग्रामा भीतरी मिळाली घरोघरी बाळ पातोचले अंतरी उत्तम मानिला अक्कल अक्कलकोटी जावयाशी निघाले मग त्याच दिवशी उत्तम शकुन तयाशी मार्गावरी झाले चरण चाली अक्कल अक्कलकोटी दुसरे दिनी बाळ पापोचले येनी नगरी रम्य देखील जेथे नृसिंह सरस्वती वास करीती येथे सर्व सौख्य नांदती आनंद भरविला केवी वर्णुनी अज्ञान प्रत्यक्ष जे, जे वैकुंठ भुवन स्वामी कृपया इति श्री स्वामी चरी, सारामृत नाना प्रकृत कथा संमत श्रोते सदा परिशोतो एकादशोध्याय गोडहा श्री युवम भवतु श्री स्वामी समर्थ अध्याय 12 श्री गणेशाय नमः कराया जगद उद्धार हरावया भुगार वारंवार परमेश्वर नाना अवतार धरीतसे भक्त जन तारनार्थ अक्कल कोटी श्री दत्त रूपे प्रकट होत ते समर्थ श्री स्वामी गाताचे बाळक्कलकोटी पुण्य नगर पाहुणी दृष्टी आनंद कोटी नवे त्या दिवशी श्री समर्थ होते खास बागेत यात्रा आली बहुत गर्दी झाली श्री जवळी दर्शनने उत्कट चित्ती घडी साखर घेऊन हाती गर्दी माझी प्रवेश करीती स्वामी स्निध पातले अजान बाहू वदन श्री स्वामी मूर्ती पाहून बाळ पाने धावून दृढ चरण धरले येनावरती श्री चरणांची सोडली मिन ब्राह्मण ब्राम, ब्र, ब्रह्मानंद माय कोटी तो त्रोटी जातसे श्री समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी उठोनिया काय केली लिहिला एक विचित्र सर्व वृक्षांशी अलिंगन दिले त्यांनी प्रेमी करोन बाळप्पावरचे प्रेम प्रेम ऐशाने धाविले बिरारावर स्वयंपाक करून तयार म्हणती जाऊ दर्शना म्हणती जाऊन स्वामीशी अर्पण करा नैवेद्याशी अवश्य म्हणून तयासी बाळप्पा तेव्हा चालले या समय श्री समर्थ असती नृप मंदिरात राजाने वाचून तेथ प्रवेश कोणाचा न होई मार्गावरून परतले सत्वर बिराडा वरी आले तेथे निवेद्यापन केले मग सरिले भोजन नित्य प्रात काळी उठून आचरून घेऊन स्वामी दर्शन जपा की बैसावे श्री शंकर दैवत त्यांचे करावे पूजन नित्य मध्यानही येता आदित्य जपानुष्ठाना टपावे करी झोळी घेऊन श्री स्वामी जवळी येऊनी मस्तक ठेवून चरणी जावे भिक्षे कारणे मागोनिया मधुकरी मग यावे बिराडावरी जी मिळेल भाजी भाकरी त्याने कुट भरावे यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान अशा प्रकारे करून अक्कलकुटी राहिले सोळप्पा आदी करून सेवे करी बहुत दन, त्यात सुंदराबाई मनोमी मुख्य होती त्यावेळी एके दिवशी तयासी बाई आज्ञा करी ऐशी आपणही श्री सेवेशी करीत जावे बहुत जन सेवे करी बाई मुख्य त्या माझारी सर्व अधिकार तिच्या करी व्यवस्थेचा होता पय या कारणे आपसात भांडणे होती सदोदित स्वामी सेवेची तिथे अव्यवस्था होत हे बाल पाहून नाना युक्ती योजून मोडून नाकिले भांडन एक चित्त सर्व केले बालपाची तेमळ भक्ती पाहून संतोष स्वामी प्रति दृढ भाव धरू स्वामी वि कोण्या कृतज्ञे बाळपाशी आवे मरण वि स दिले कानवल्या बाहेर स्वामी कृपेने आजवरी गुप्त उसे उदरी सद्गुरु सेवा त्यांचे करी फ्हा विलिखित विधींचे प्रत्येक सोमवारी तयानी महादेवाची पूजा करून मग यावे परतोणी स्वामी सेवे कारण हे पाहुनी एके दिवशी बाई विनयी समर्थाशी आपण सांगली बाळपाशी शाँगा। शाँगा। पाचे चित्ती विश्वास काही पटेना बाईच्या आग्रहावरून समर्थ दिली आज्ञा जान ते नसेल सत्यपूर्ण विनोद केला निश्चय भक्ती बाळप्पाची जडली होती कैसा दूर तयार श्री स्वामी चरित्र सारामृत नानाकृत कथासमत सदाध्याय गोडहा राजा दिराज योगिराज श्री स्वामी समर्थ महाराज मस्त अध्याय तेरावा श्री गणेशाय नम शुक्ल पक्षीचा शशीकर वाढे जैसा होतो उत्तर तैसे उत्तर। हे स्वामी चरित्र अध्यायाध्यायी वाढले द्वाद्यायाचे अंती श्रीपाद व्यर्थची स्वयंपाक करावयासी लज्जा वाटत असे त्यासी तया ते समयासी काय बोलती समर्थ निर्लज्जाचे सनिद्ध गुरु असे जाण ऐसे बोलता सद्गुरु बाळपा मनी समजला सेविकऱ्या माझी वरिष्ठ सोदराबाई होती देते इने सेवकरन से नित्य त्रास द्यावा वेरसची नाना प्रकारे बोलून करी सर्वांचा अपमान परी बालपावरी पूर्ण विश्वास होता तेचा परी कोन एके दिवशी मध्यरात्रीच्या समयासी रघुशंका लागता स्वामीसी बालपासे प्रथमत ज्याचे घरी येत तो चोळपा विख्यात स्वामी भक्त झाला एक तप पर्यंत